नमस्कार, माझे नाव AVNISH विश्वनाथ MANGAONKAR. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या एकपात्रीचे नाव आहे आम्ही चमच्यांच्या फौजा. काय म्हणता, ओळखत नाही? काय मजाक करताय भाऊ. आपण सर्वव्यापी, सर्व चराचर व्यापून दशांगुळ उरेल असा सर्वव्यापी. माझ्यामुळे आमची श्रेष्ठी म्हणजे माझ्यामुळे ते ज्येष्ठ आणि श्रेष्ठ. नाही, तसे ते ज्येष्ठ असायची गरज नाही, ती श्रेष्ठ असायचीही नाही, पण मी असल्याने त्यांना तसे वाटायला लागते. म्हणजे त्यांच्या तसे असण्यात किंवा त्यांना ते तसे आहे असे वाटण्यात माझा मोठा हात आहे. म्हणजे असतो, मी त्यांना सर म्हणतो, साहेब म्हणतो, मालक म्हणतो, धनी म्हणतो, बाई साहेब नाही तर मॅडम म्हणतो. मी त्यांचे तोंड फाटेस्तोवर कौतुक करतो. त्यांचे नाही, माझे तोंड फाटेस्तोवर कौतुक करतो. त्यांची गोष्ट कशी योग्य आणि एकदम परफेक्ट आहे ते सांगत फिरतो. त्यांच्याशिवाय मला जगाची कल्पनाही कशी करवत नाही, मला प्रश्न पडतो. त्यांच्याशिवाय आम्हा पामरांचा उद्धार कोण करणार? आम्हाला त्राता कोण? आमचा वाली कोण? आमचा उद्धार करणारा तोच तो एक ईश्वरी अंश असणारा नेता, त्राता, रक्षण करता, तारणहार, उद्धार करता, करा करता करविता. मी त्यांचे गुणगान करताना थकत नाही. त्यांची आरती म्हणून मी सर्वांस त्यांची महती वर्णितो. त्यांच्याशिवाय सर्वांस त्यांची महती वर्णितो. त्यांच्या नखाची सर यावी म्हणून मी त्यांच्या चरणी लीन होतो. मग मला कुणी काही का म्हणेना, कुणी म्हणे होय बा, कुणी म्हणे लाचार, कुणी म्हणे चमचा, कुणी म्हणे काही, तर कुणी म्हणे काही बाई. काही म्हणा, काटा म्हणा की सुरी की म्हणा चमचा, मला फरक पडत नाही. आणि मी एकटाच नाही, माझ्याबरोबर अजून कितीतरी आहेत. आमच्यातही पळापळा, कोण पुढे पळे तो म्हणून स्पर्धा आहे. आम्ही सारे एक आहोत. कुणी म्हणेल एका माळ्याचे मणी आहोत. म्हणून मी तर बेशक आणि अभिमानाने म्हणेन, आम्ही चमच्यांच्या फौजा. धन्यवाद.